आज मी चाललो धान कापासाठी. हा सगळं धान मी न कापलो. लव्ह मॅरेज करणार आहेस का अरेंज मॅरेज?
Love marriage.
आ लपडा करणार आहेस?
लफडा.
Happy birthday to you.
Guys इकडे माझे फॉलोअर्स भेटले. हाय करा काकाजी. रेड रेड लावून मी पण रेडी झालो. एवढे सारे फॉलोअर्स असून इले म्हणजे थोडासाही घमंड नाही आहे. आणि हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मनीबाईच्या व्लॉग मध्ये. तर गाईज आज मी चाललो धान कापासाठी.
ओह यार.
पांडा तू बी येत आहेस धान कापासाठी?
हा.
तर गाईज पाहू शकता तिकडे शेत वगैरे आहेत, तर तिकडेच चाललो ना मी धान कापासाठी. थोडीशी तब्येत खराब आहे माझी. पांड्यानं मस्त पाण्याच्या बॉटल वगैरे घेतलं नाही. आई. तर गाईज पाहू शकता दंडामध्ये जाण्यासाठी किती मोठा ऍडव्हेंचर पार करून जायला लागत आहे. अबे. तर गाईज तुम्हाला इथं हा धान कापलेला दिसत आहे ना, हा सगळं धान मी ना कापलो एकटीनं.
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेम.
पहा इकडं माझी आई वगैरे बसून आहे. तर माझ्या आईचा नवीन अवतार पाहू शकता तुम्ही. सुशी काकू कसा वाटत आहे धान कापायला येऊन?
कशी आहे?
मी बी आलो धान कापासाठी.
खरी नसे पडलाय सपा डुकरांना रमदाडला.
हो ना बा सुशी काकू, हा सगळं धान मी कापलो ना हा वाला एकटी मीच कापलो नाही वा आजी?
नाही पण डुकरान धान रमदाडलं नाही पूर्ण यायचा, मस्त कंबर दुखते ना. त्या डुकरवाल्याची ऐशी का तैशी करा बाई सुशीबाई, मस्त घ्यावा त्याची.
<laughs>
अं? का सांगू बाई, का करू मग, सांगू सांगू पागल झाला मग.
तर माझे गोटे.
चला तो मित्रांनो, आता आम्ही धान कापायला चाललो.
तर तुम्ही पण जॉईन करू शकता आम्हाला.
दोनशे रुपये रोजी.
दोनशे रुपये.
लवकरच का बाणाचे पूर्ण
घे ना म्हणे बाई, स्टार्टिंग कर ना.
जसा पांड्या कापते तसा मी कापून दाखवतो आता.
मग का देत होता बाबू का हाताला वाटायला
हे बाय असंच ना,
हा
तू बांधायला गेला होतास.
नाही.
तो पहा मित्रांनो, आता मनीताईनं आता एवढा मोठा धान कापलं.
माझ्याला पहिला नंबर मारला ना, आता त्यांचा शुभ आपला गुच्छ देऊन त्यांचा स्वागत करीत आहो.
स्वागत करूया. स्वागत कर माझा सुशी काकू. काकू मला दिला दिसताय ना काकू?
हो.
Thank you sushi काकू. तर गाईज एवढे धान मी आता घरी नेणार आहो ना विकणार आहो.
यो बा दादा, त्या चुरा लागते.
बाजी नव्हते कुठे दिसली का नाही?
चल बे लक्या, तूही काप आता धान.
चल ना, चल इकडं.
लक्याला कापता येते का? गोष्ट करतेस बे, लक्याला बी धान कापता येते.
मग नाही तर काय,
आज होते म्हणा धान कापून.
आम्हाला सगळं शेतकऱ्याला
मला असं काऊन वाटतंय तुम्ही दोघ जण बायकोचे भाडे व्हाल? आ? पांड्या, तू लव्ह मॅरेज करणार आहेस का अरेंज मॅरेज?
लव्ह मॅरेज लफडा
आ लपडा करणार आहेस? बे पांड्या, एवढा समोर कधी गेलास बे तू? आ जहाल लागते हो ना?
धरणार नाही.
आ? पांड्या, किस कलर की पहने हो आज?
आ
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
मनी बाई फक्त गोष्ट सांगते, धान कापून आला का
अय पांड्या, आबा पांड्या म्हणतो लक्या इकडं बाय, इकडं बाय. तू लव्ह मॅरेज करणार आहेस का अरेंज?
लव्ह मॅरेज नाही कर, मॅरेज मॅरेज नाही करू.
लग्नच नाही करायस, मुंजा राहतेस का?
हा, शेतकऱ्याला पोरगी नाही भेटत.
शेतकऱ्याला पोरगी नाही भेटे,
बायकोचे भांडे घासा लागते म्हणा.
बायकोचे भांडे घासायला लागते बे लव्ह मॅरेज केल्यावर. पांड्या घासते तरी आतापासून हे का? बायको घरी राहील बढिया, पांड्या इकडे धान कापायला येईल. नाही बे पांड्या याची.
दारे बायकोच्या खुंदू खुंदू मारतो.
मला काम बिम सांगणार म्हणा.
नाही
पहा गाईज, माझ्या आईच्या मैत्रीणच्या बेस्ट फ्रेंडचा हॅपी बर्थडे आहे. तर तिले स्टेटसची पडली आहे का मला स्टेटस कोण ठेवून देईल व्हॉट्सअपवर, तिचा बर्थडे आहे तर.
मग
किती बारा वाजता ठेवायचा आहे का?
हा. हो, रातचे बारा वाजता बरोबर.
तुझा इंस्टाग्राम अकाउंट माझ्याकडेच आहे, मीच ठेवतो स्टेटस. झाला,
हा, आणि तिची फोटो माझ्या मोबाईल मध्ये कशी तुझ्याकडे आहे का?
माझ्या मोबाईल मध्ये आहे तुमचा फोटो एवढे. हो हो
टाकून देतो हं. पण वापस येतो उद्या जायचं आहे.
हो, आजच वापस येतो.
आणि आणि त्या डेकले चार्जिंग लावून ठेव ना, लहान वाले आणशील म्हणा ना.
कोण? हो ठीक आहे.
हा,
होते का मुंदाई कुठे जळशील ना त्यांना तर
हो येतेस का? हा चल.
पैसे आहेत का जायला? तुला तुझी पूर्ण तिकीट घेते ना.
मग काय
मोनीताई आई तरी म्हणा भराले तिकीट.
काय खालचा बाग.
आता आईला मी करून टाकतो बाय बाय. बाय आई, चल चाललो मी. हा
बाय.
येतो मी Gadchiroli जाऊन.
हो, लवकर येतो बाई.
हो आमच्या घर पहा इथून किती जवळ आहे. थांबा तुम्हाला इथून आमच्या घर बी दिसते, दाखवतो. दिसला? तर गाईज मी आलो आपल्या घरी आता आणि मला जायचं आहे Gadchiroli ला. आमच्या मॅमनं ठेवलं नाही पार्टी, सर्टिफिकेशन आहे आज आणि छोटीशी पार्टी ठेवलं नाही मॅमनं. आणि आजचा ड्रेस कोड आहे आमचा रेड, पण माझ्याकडे एकही रेड ड्रेस नाही आहे. घेऊन दे मला लाल कलरचा ड्रेस.
का?
लाल कलरचा ड्रेस घेऊन दे.
नाही.
गाईज, आता मी निघलो Gadchiroli जाण्यासाठी. त्याच्या आधी आहे माझ्या मैत्रिणीचा बड्डे, तर तिच्यासाठी केक वगैरे थोडा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करून टाकतो. बाय, नंतर मग निघतो Gadchiroli जाण्यासाठी. दाखवाजी बढियावाला cake.
Hi.
Hi hi, happy birthday to you आहे माझ्या मैत्रिणीचा, नाही का? वाव, किती क्यूट आहे केक.
धनी सारखं.
कोणता हा गोल मटन? नाही, मला हाच आवडला पिंक वाला. कमेंट मध्ये सांगा गाईज कोणता घेऊ.
हम्म वाला बटर. हा, बढिया आहे.
पाय ना, हाही पर्पलही बढिया आहे ना.
भाऊ आपल्या केकची प्रमोशन करणार. पुरे केक ओपन.
नाही गाईज, केक जर घ्यायचा असेल ना तर भाऊच्या दुकानात नक्की या. खूप चांगले चांगले केकचे डिझाईन आणि टेस्ट पण खूप छान राहते.
पण सिलेक्ट असून
हो, पण सिलेक्ट तो नाही तर मग फुल व्हेरायटीज.
फुल व्हेरायटीज.
हो ना भाऊ, फ्रेश केक राहतात ना तुमच्या इकडं? एकदम बढिया. सांग लवकर कोणता घेऊ.
हा वालाच घेऊन ना, फर्स्ट वाला.
हम्म, ठीक आहे, देऊन द्या. हा नाही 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 थांब, पिंक कलर नाही, हा द्या.
हम्म
हा हा हा
तो हा तो भी बढिया है.
तो मिक्स फ्रूट में हा ब्लूबेरी आहे.
तर फायनल केक डन झाला आमच्या. देऊन द्या हा कॅन्डल वँडल देऊन द्या, चाकू वगैरे. चला ठीक आहे भाऊ, मग हा बाय बाय.
नाही, मी अं, नागपूरला आहो.
हा
माझ्या सोबतचे जे आहे माझ्या कॉलेजचे वगैरे वेगळ्या जिल्ह्यातले आहे, ते पण तुमचे रील बघतात.
हा हा Thank you म्हणाल त्यांना. Thank you.
आमच्याकडे
मी चाललो ना आता तिच्या घरी. असेल का रे ते घरी?
हो ना, घरीच आहे ना, माहिती नाही. उसको विचार,
आता माहित नाही ते घरी आहे का नाही तर, पण चला पाहूया का होते तर.
सरप्राईज देंगे उसको अपन.
Surprise surprise. Guys, पोहोचलो मी आता माझ्या मैत्रिणीच्या घरी.
तेव्हा हे व्हिडिओ मध्ये साहेब. Happy birthday.
Happy birthday. तोंड लपवत आहे इकडं बाय.
ही गोवा प्रदर्शन इकडे. हॅपी बर्थडे, तुम जियो हजारों साल.
Happy birthday.
Sharma गई लड़की.
Thank you. बिचारी पहा गाईज, कपडे धुत आहे. बापरे, हा बिन हाताला लागते आता. चांगला दिसते. ओ my God, तुझ्यासारखा क्यूट आहे धन्या केक. हो ना धन्या?
Happy birthday to you, happy birthday to you. बापरे.
एवढी केली दोस्ती आमची.
काढून टाक.
Happy birthday to you.
Gift मागणे धने चांगला महागवाला भावाले. अ?
जब पार्टी मिलेंगी तब गिफ्ट मिलेंगे.
धने मोका, धने मोका आहे आज, बर्थडे गिफ्ट मागून टाक.
बाद में
काय तर तुझ्या मनामध्ये?
वो उसको पता है, बाद में दे दे हम.
<laughs> बर्थडे गेल्यावर का ना. हॅपी बर्थडे धने. तर काही तिचा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून झाला. चल धनुबाई, मी निघतो आता Gadchiroli जासाठी. एक रील बी बनली धनुबाईची, इंस्टाग्रामवर जाऊन नक्की पाहाल धनुबाईची रील.
हे मी जात आहे मी सोडून बस स्टॉपवर.
गिगल बाय धनश्री म्हणून नाव आहे इंस्टाग्रामचा, नक्की पाहाला. बर्थडे वाला रील पाहा ना, कशी हिनं साडी बिडी लावलं नाही मस्त. <laughs> चला guys, bye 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 bye.
Bye bye.
मी आला बरोबर पहा माझ्या मागं बस बी आली Gadchiroli ला जानेवाली. याच बसमध्ये जातो मी आता. चल नेऊन देते वरी.
चल ना, सीधा ड्रॉप मारतो ना गेटवर ड्रॉप.
तर गाईज इकडे माझे फॉलोअर्स भेटले. हाय करा काकाजी.
हाय, आम्ही तिकडे पाथरीवाले आहोत.
हा.
पाथरी आस आसोला मेंढा तलाव.
पात्री कोणाकडे आहे? बापरे, तिकडेच वा तुम्ही. एक वेळ आलो होतो मी तिकडे असोला मेंढाला फिरासाठी.
हो का?
इकडे कसे काय आल्या तुम्ही?
आम्ही दवाखान्यात आलो होतो.
अच्छा अच्छा, बरं. फोटो काढायची आहे?
हो.
बरं काढा. गाईज मी आता स्टुडिओ मध्ये पोहोचलो आणि पाहू शकता ह्या बंदरिया मस्त रेड रेड ड्रेस लावून आहेत आणि मीच नाही लावला हो, पण मॅमनं माझ्यासाठी ड्रेस आणले आहेत रेड कलरचा, घालून टाकतो मी तो वाला.
तुम्हाला नंतर
<laughs> मस्त इकडे हेअरस्टाईल वगैरे चालू आहे, बलून बिलून मस्त लावून झाले आहेत. बढिया बढिया बढिया.
टकला टकला दिसत जाऊ.
टकलीच आहेस तर तू. फायनली रेड रेड लावून मी पण रेडी झालो. आणि हे ब्लॅक लावत आहे, मी रेड लावलो.
धनुश्री ठेव ना.
तर गाईज मी ब्लश लावासाठी विसरलो, तर दादा मला इकडे ब्लश लावून देणार आहे. कसा वाटत आहे तुम्हाला? आजचा लास्ट दिवस आहे तर आ एक्सिलेंट एक्सिलेंट. कसे गेले तुमचे दोन तीन महिने?
छान छान.
छान गेले. तुझं नाव काय? तर गाईज, आता धनश्री मॅडमला विचारूया, माझ्याबद्दल दोन शब्द बोल.
मनीताई एवढी छान आहे, एवढे सारे फॉलोअर्स असून इले म्हणजे थोडसाही घमंड नाही आहे आणि सगळ्यांसोबत फ्रेंडली राहते.
धन्यवाद. एवढे सारे फॉलोअर्स म्हणते, नाही आहेत काही जास्त, फक्त साडेचार लाख आहेत. एवढे सारे म्हणते. बहुत कमी आहेत अजून, बहुत मेहनत करायची आहे आणि बहुत समोर जायचं आहे. तर तुले हे एवढे तारीफ करायचे पैसे मी नंतर देईन, ठीक आहे?
हो, ठीक आहे, नंतर दर्शन.
तर गाईज, आता मी ड्रेस वगैरे चेंज केलो आणि आपल्या असली रूपमध्ये आलो मी. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, जेवण चालू आहे, मसाला भात. खा ग बाई सगळे जण मसाला भात, टेस्टी दिसताय बहुतच.
हो, टेस्ट.
फायनली मी आपल्या गावाला जायसाठी निघलो आणि प्रत्या मला इकडे सोडून द्यासाठी आला बस स्टॉपवर. Thank you प्रत्या.
Welcome.
तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much माझा व्लॉग इथपर्यंत पाहिल्याबद्दल.
Good night.
धन्यवाद, बाय.